डिक्लेअर होतील आणि आपल्या गावातून, आपल्या नगरपंचायतून कोणाला पाठवायचं, कोणाला घरी बसवायचं हे सगळं तुमच्या हाती आहे. इथं जरी मतदार जास्त नसतील तरी कार्यकर्ते म्हणूनच आपण आलेलो आहोत. खरं तर शहरातल्या लोकांची, व्यापाऱ्यांची अपेक्षा आपल्याकडून काहीच नसते. एक शहरामध्ये नागरिकाला स्वच्छ पाणी पिण्यासाठी, ड्रेनेज, रस्ते, लाईटची व्यवस्था एवढ्याच मूलभूत गरजा असतात. परंतु वर्षानुवर्ष ते सुद्धा लोकांना मिळत नाही. आज हिमायतनगर शहरामध्ये जर आपण तालुक्याचं ठिकाण आहे, जर चक्कर मारली बाहेरच्या कोण्याही व्यक्तीनं तर कोणी म्हणणार नाही हे तालुका प्लेस आहे किंवा nagarpanchayat आहे. मी म्हणजे वास्तव सांगायलो, महत्वाचे रस्ते सुद्धा सगळीकडे धुरडा धूळ. त्याच्यासाठी तुम्ही म्हणसाल तुम्ही एक वर्ष झालं काय केलं, आम्ही सुद्धा तुम्हाला शब्द देतो, आम्ही प्रस्ताव सादर केलेले आहे. तुम्हाला माहित असेल की शासनाची परिस्थिती, त्यातच मागच्या काळामध्ये आपल्या लाडक्या बहिणीसाठी मागच्या सरकारनं अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. आज आपल्या प्रत्येक कुटुंबामध्ये एक दोन चार महिला असल्या तर 1500 रुपये म्हणजे आज दिवाळी आपली साजरी व्हायली. सरकारचंही काहीतरी देणं लागते म्हणून ती योजना गोरगरिबासाठी चालू केली, परंतु त्याच्यामध्ये निकष नव्हती. सुरुवातीला सगळ्यांनी त्याचा फायदा घेतला, गव्हर्नमेंट सर्वंट असेल त्यांच्या घरच्या सुद्धा महिलांनी, परंतु ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी, काही असे लोक वंचित आहेत, परंतु अशा अनेक योजना या मागच्या काळामध्ये राबविल्या गेल्या. आता सुद्धा अनेक योजना शेतकऱ्यावर एवढं संकट आलं, सुरुवातीला 15, 16, 17 ऑगस्टला आणि 27, 28 ऑगस्टला एवढी अतिवृष्टी आपल्याकडे होती, तेव्हाचा अहवाल पाठवून आज nanded जिल्ह्याला तेव्हाच्या याच्यानुसार 553 कोटी रुपये भेटले. असं कधीच झालं नव्हतं एवढ्या फास्ट पैसे आणि भाऊ येण्यास म्हणजे लोकांच्या खात्यावर सुद्धा पडायला सुरुवात झाली. आणखी सुद्धा रब्बीच्या पेरणीसाठी सुद्धा हेक्टरी 10,000 रुपये, 3 हेक्टर पर्यंतची मर्यादा म्हणजे 30,000 रुपये पुढच्या पेरणीसाठी सुद्धा रब्बीच्या बी बियाण्यासाठी सुद्धा डिक्लेअर केला आणि ते सुद्धा पैसे नगदी स्वरूपात आपल्याला मिळून जातील. ज्या लोकांची राहिली ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंतची जी यादी दिली होती, प्रस्ताव दिला होता, त्याच्याप्रमाणे हे 553 कोटी रुपये आले. त्याच्यानंतरची यादी जाऊन त्याच्यात सुद्धा आणखी पैसे येणारच आहेत. काही लोकांचं म्हणणं की आलेली मदत तुटपुंजी आहे, परंतु आणखी सुद्धा मदत मिळणारच आहे. ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या ह्यांच्यासाठी सुद्धा वेगळे तुम्ही सगळ्यांनी माहीतच आहे ते, परंतु असं एवढ्या फास्ट निर्णय कधीच झाले नव्हते. दीपावलीला निर्णय झाले तर गुढीपाडव्याला मार्च महिन्यामध्ये पैसे भेटायचे, जून मध्ये पैसे भेटायचे, परंतु सगळे योजना बाहेर बंद म्हणजे एखाद्या वेळेस मागे ठेवल्या, परंतु लोकांना पैसे देण्याचं काम या महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे. आणि आज सुद्धा भाऊ आपण इथला सुद्धा संपूर्ण अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रस्ताव, कारण पहिल्यानं गावांतर्गत पाईपलाईन झाली, काही ठिकाणी रस्ते उखडून ठेवले, आता परत जर आपण रस्त्याचा प्रस्ताव दिला तर ते पुन्हा आणखी अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी रस्ते उखडायला लागणार, म्हणजे करून न केल्यासारखं. म्हणून आता आम्ही पहिले अंडरग्राऊंड ड्रेनेजचा संपूर्ण शहराचा प्रस्ताव बनवला, प्रस्ताव त्याला लवकरच मंजुरी मिळेल आणि ह्याच्यामुळं आपल्याला जे मच्छर किंवा डासाचा प्रादुर्भाव आहे हे सुद्धा दुर्गंधी येणार नाही शहरामध्ये. त्याच्यासाठी आम्ही सगळ्यात महत्वाचं काम hadgaon आणि हिमायतनगरच्या अंडरग्राऊंड ड्रेनेजची याला एक आपले आमदार साहेब आणि हेमंतभाऊ पाटील आणि मी शिंदे साहेबांकडे एक पत्र सुद्धा दिलं की लवकरच बैठक लावून त्या बैठकीमध्ये फक्त अंडरग्राऊंड ड्रेनेजचा मंजुरी मिळणार आहे दोन्ही शहराची. त्याच्यानंतर रस्ते अमृत 2 योजनेमधून आणि समस्या आहे भाऊ, मागच्या उन्हाळ्यामध्ये 5 टँकर लावले होते आम्ही आणि 500 ते 600 फुटावरचं पाणी, जे पाणी पिल्यानं आपले फ्लोराईड सारखे म्हणजे प्रत्येक नागरिकाला रोग व्हायले, म्हणजे म्हातारा होण्याची गरज नाही, त्याच्या अगोदरच म्हातारपण यायला, हाडं ठिसूळ व्हायले, हाडं वाकडे व्हायले, हे फक्त केवळ 500 ते 600 फुटावरचं फ्लोराईडचं पाणी आपण पियायलो म्हणूनच हे म्हणजे मी नाही बोलत, डॉक्टरांचं म्हणणं आहे. आणि हे जर आपल्याला टाळायचं असेल तर जिथून पाणी आणलं तिथं 1 लिटर सुद्धा पाणी नव्हतं. हे सुरुवातीला आम्ही तिथं खटपट केली, पाणी तिथून मोटार पंप चालू केला, अर्धवट राहिलेले कामं तात्काळ चालू करून घेतले, तिथं कनेक्शन द्यायला लावलं. ज्यावेळेस मोटार पंप लावला त्यावेळेस तिथं पाणी नव्हतं. म्हणजे एवढा 18,000 मतदार आहे या शहराचा आणि या शहराला पूर्ण पेनगंगा कोरडी ठक पडली. आज तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबाच्या ह्या 12 जानेवारीला जी बैठक लागली त्याच्यात तत्वता मान्यता घेतली होती आपण. सर्वच्या सर्व या hadgaon आणि हिमायतनगर तालुक्यातले 4 उच्च पातळी बंधारे आणि खालचे 3. आता परवाच मी वाचलं की इथं कुठंतरी कुठलं गाव आहे तिथलं 131 कोटी रुपयाचं टेंडर निघालं, 125 कोटी रुपयाचं. ते आपल्याच याच्यातलं राहिलं होतं काहीतरी टेक्निकल अडचणीमुळं किनवट मधलं. म्हणजे 7 उच्च पातळी बंधारे आणि सगळ्यात मोठा जे आहे ते 21 किलोमीटरचा हा प्याज शिल्लक राहिला. या म्हणजे कवठा तांड्यापासून ते तुमच्या ह्याच्यापर्यंत घारापूरपर्यंत त्याचा लोकांनी एवढा इश्यू केला, त्यांना काही कामच नाही. अरे एवढी 18,000 मतदाराचं हे तालुका आणि पिण्याचं पाणी आज मी स्वतःच्या पैशातून आम्ही वळसे पाटील आता 3 टँकरचे पैसे द्यायचे राहिले. सुरुवातीला 5 लावले होते, पुन्हा 2 बंद केले आणि 3 टँकर पूर्ण उन्हाळाभर चालले. म्हणजे ही हाल असल्यावर सुद्धा कमीत कमी लोकप्रतिनिधीने तरी खोटी माहिती सांगू नये. आपण जे आणि हा सुद्धा उच्च पातळी बंधाराच आहे.
परंतु एवढी म्हणजे चुकीची माहिती, घारापूरच्या पुढे त्यांचा काहीच संबंध नाही, परंतु ते कामारी तिकडच्या लोकांना भडकून देणं, सातारी म्हणजे लोकप्रतिनिधीमधून ही अपेक्षा नाही. आणि लोक इथले कशामुळे हे करतात मला त्यांच्याकडे एकच गुण वेगळा आहे, ते म्हणजे खुन्नसपणा. म्हणजे कोणी एखादं जर हे नरवाडे समजा विरोधात गेले की त्यांची कशी म्हणजे हे करायची, जिरवायची, त्यांच्यावर मग गुन्हे दाखल करायचे, त्यांना कशा पद्धतीने हे गुण आणि ह्याच्यामुळे लोक जास्त समोर येत नाहीत. इथले दुसरं काहीच कारण नाही, कोणीच कोणाला देणार नाही, त्यांनी काही देणार नाहीत, घरातले हे करून आणि आम्ही काही देणार नाही. फक्त डेव्हलपमेंट ज्याच्यात आहे ते माणूस आपण ओळखला पाहिजे. आज पूर्ण शंभर पिंपरी ते शिवूर पासून घारापूर पर्यंत पूर्ण नदी आज दोहीतडी उन्हाळ्यात सुद्धा 20 फूट पाणी राहणार आहे. हेमंत भाऊंना आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले त्यांच्या कारकिर्दीत, आज तिथपर्यंत नदी राहिली. आता 21 किलोमीटरचाच आहे आणि आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. पाण्याचं काय महत्व आहे हे सुद्धा जर काही लोकांना कळत नसलं तर त्यांनी लोकप्रतिनिधी होऊच नाही. त्याच्यानंतर आम्ही म्हणून आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य स्टॅच्यू 7 एकर बौद्ध बांधवांनी आम्हाला जमीन मागितली होती, तर मी 14 एकर जमीन जे हायवेवर तामसा ते hadgaon रस्त्यावर 14 एकर आता 1-2-4 दिवसात या सुट्ट्या संपल्या संपल्या सातबारा सुद्धा होईल. गायरान आतापर्यंतच्या नेत्यांनी कोणीच त्यांच्याकडे पाहिलं सुद्धा नाही, परंतु आम्ही आल्याच्या नंतर 14 एकर जमीन देऊन जवळजवळ 274 कोटी रुपयाचा प्रस्ताव तयार केला. 7 दिवसापासून आता तिथं टीम कोल्हापूरची जे तुम्ही रेणुकादेवी संस्थानला जी टीम आहे भाऊ कोल्हापूर आणि पुण्याची, तीच टीम तिथं काम करायली. ते जे प्राधिकरणाचं काम चालू आहे त्याच टीमला आम्ही इथला सुद्धा सर्वे करायचं काम दिलं आणि 275 कोटी रुपयाचा जसा तिथं भगवान गौतम बुद्धाची तिथं मूर्ती, त्याच्यानंतर अभ्यासिका, त्याच्यानंतर मेडिटेशन सेंटर, त्याच्यानंतर लायब्ररी, सगळ्या त्याच्यामध्ये आणि बाकीच्या एरिया सुशोभीकरण आणि तिथं छोटे मोठे कार्यक्रम किंवा इगतपुरीच्या नंतर महाराष्ट्रात आपणच तिथं मेडिटेशन सेंटर आणि त्या बंधन टेकडीच्या जागेवर भव्य मोठे स्मारक करणार आहे.
असे त्याचबरोबर तिथं आम्ही एक 500 म्हाडाचे घरकुल प्रायोगिक तत्वावर 5 एकरवर, सगळ्यांचं स्वप्न असते की आपल्याला स्वतःचं घर असावं आणि प्रत्येकाला घर शक्य नाही. मग अशा परिस्थितीमध्ये शासनानं तर ह्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात घरकुलाचे दिलेले आहेत, ग्रामीण असो शहरी असो, परंतु वेगळं एक कॉलनी म्हाडाची जे की आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे खातं आहे म्हाडाचं आणि त्यांच्या माध्यमातूनच आमच्या आतापर्यंत 3-4 बैठका झाल्या. एक 5 एकर जमिनीवर गोरगरिबाला परवडणारे 450 स्क्वेअर फूट किंवा 300 स्क्वेअर फूटचे फ्लॅट सिस्टीमचे एक त्याच्यात 6.5 ते 7 लाख रुपयापर्यंत सबसिडी आणि जमीन सुद्धा गायरान बघितली आम्ही hadgaon ला, त्याच्यामुळं जमिनीचा किंवा ह्याची सुद्धा खर्च येणार नाही. त्याच्यामुळं स्वतःच्या 1च लाख रुपये स्वतःचे लागणार आणि त्याच्यातले सुद्धा 50,000 किंवा मग बाकीचे पैसे आम्ही कर्ज त्याच्याच नावावर समजा एखादा लाख रुपये आणि बाकी सबसिडी आहे. त्याच्यात प्राधान्य बांधकाम कामगार जे आहेत, ज्यांच्याकडे बांधकाम कामगाराचं सर्टिफिकेट आहे त्यांना आम्ही प्राधान्य देणार आहोत आणि बाकीचे जे बाकीच्याला सुद्धा देणारच आहे, ज्यांच्याकडे बांधकाम प्रमाणपत्र नाही त्यांना सुद्धा आम्ही देणारच आहे. परंतु हे प्रायोगिक तत्वावर महाराष्ट्रातला पहिला बांधकाम कामगारासाठी आम्ही hadgaon ला करायलो आणि त्याच्यानंतर इथं सुद्धा आपण तिथला जर सक्सेस झाला तर नक्कीच आपण हिमायतनगर शहरामध्ये सुद्धा हा म्हाडाचा बांधकाम कामगाराच्या घराचा प्रस्ताव निश्चित आणू. इथं उपजिल्हा रुग्णालयासाठी सुद्धा मंजुरी घेतलेली आहे. सगळ्यात आरोग्य, पाणी, स्वच्छता, रस्ते, दिवाबत्ती एवढंच आरोग्य सुद्धा महत्वाचं आहे. आता कालच एक डॉक्टर आपल्या मला वाटते भोकर तालुक्यातलेच आहेत, त्यांनी येऊन माझा घरी येऊन शाल सत्कार केला. त्यांना तिथून बाहेर दुसरीकडून आपण इथं आणलं आणि हे सुद्धा उपजिल्हा रुग्णालयाचे आम्ही सगळे पद भरायला सुरुवात केलेली आहे. आणि सगळ्यात आरोग्याची समस्या आहे ती सुद्धा याच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा निश्चितच प्रयत्न करू. ज्या ज्या काही गोष्टी ह्या तालुक्यात कुठलाच उद्योग नाही, आता मी काही बोलण्यापेक्षा करून दाखवलेलं बरं, म्हणून ते सुद्धा आपल्याला लवकरच कळल. नाउद्योग तालुका असलेला या तालुक्यात आपल्याच मुलाबाळांसाठी, सुशिक्षित बेरोजगारासाठी जवळच कुठंतरी त्यांना उद्योग करता यावा किंवा त्यांना रोजंदारी मिळवण्यासाठी आम्ही उद्योगासाठी सुद्धा पाऊल उचललेले आहेत. आणि ज्या ज्या गोष्टी शहरामध्ये तुम्हाला सांगतो, एक वर्ष जरी आम्हाला झालं असेल तरी कुठल्याही गोष्टी प्रस्ताव दाखल केल्याशिवाय काहीच होत नसते, आपोआप काहीच मिळत नाही. तर आम्ही जवळजवळ हेमंत भाऊला ह्या उच्च पातळी बंधाऱ्यासाठी 3-4 वर्ष तुमचे गेले, सगळी मेहनत, आणि तुमच्या माध्यमातूनच 4 वर्षाच्या नंतर आता कामं सुद्धा प्रत्यक्षात चालू झाली. मग आम्ही सुद्धा या शहराचा पूर्ण DPR सर्वे, इथं काय गरज आहे, कशाची गरज आहे, याच्यासाठी आम्ही पूर्ण शासन स्तरावर नेलेले आहेत प्रस्ताव. आणि त्या प्रस्तावाला लवकरच मंजुरी मिळाल्याच्या नंतर या शहराचा आम्हाला सर्वसाधारण माणसाला तुम्ही संधी दिली, निश्चितच जी तुम्ही आम्हाला संधी दिली त्या या शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच मी या प्रसंगी ग्वाही देतो. उमेदवार कोण आहे, उमेदवार पैसे आहेत का, उमेदवाराकडे 4 दिवसाच्या या पैशानं कोणाचंही काही होणार नाही, परंतु आपल्या शहराचा जर विकास करायचा असेल तर निश्चितच जसं तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला त्याच पद्धतीनं आम्ही जे हे 17 वार्डातले 17 सदस्य आणि एक संपूर्ण शहरामधून ज्यांना मतदान लागणार आहे असे या शहराचे अध्यक्ष, nagarpanchayat चे अध्यक्ष, आमच्या विचाराचा माणूस द्या. आमच्या विचाराचा जर माणूस दिला, ह्यांचं तर आपण बघितलेलंच आहे, तर निश्चितच आम्हाला या शहराचा विकास करण्यासाठी जी आमच्यावर तुम्ही संधी मला दिली तशीच यांच्या माध्यमातून ज्या ज्या इथं, आणि खरंच मी अगोदरही सांगितलं, एखादा बाहेरचा माणूस आला तरी एखादं खेडं जर निवडलं तरी हिमायतनगर शहरापेक्षा चांगली परिस्थिती आहे. सगळ्या गोष्टीचा अभाव आहे, एकाच गोष्टीचा कोणता नाही, एखादं एकही चांगलं असं दाखवा मला. ह्या गोष्टीला जर सुधारणा करायची असेल, माझ्यावर जबाबदारी दिली ठीक आहे, मी तुमच्या आयुष्यातले 5च वर्ष खराब करणार आहे, पुन्हा तरी आम्हाला यायला इथं म्हणजे काही हेच राहणार नाही ना. म्हणून मला विनंती करायची की माझ्यावर जसा विश्वास टाकला तसा आम्ही दिलेल्या साथीदारावर या एकदा विश्वास टाका, आणि ते कळणारच आहे, जर नाही आम्ही काही करू शकलो तर त्यांची त्यांना जागा दाखवणं गरजेचं आहे. मग ह्या लोकांनी आतापर्यंत काहीच केलं नाही, त्यांची त्यांना जागा दाखवणं आपलं कर्तव्य आहे. म्हणूनच मला विनंती करायची की आमच्या सर्व अध्यक्ष आणि 17ला 17 उमेदवाराला एक वेळा संधी द्या. मी निश्चितच आमची जबाबदारीनं सांगतो की या शहराचा चेहरा मोहरा बदलून दाखवू. आणि उमेदवाराच्या बाबतीत हेमंत भाऊ त्यांना बोलतील, मार्गदर्शन करतील. आपले अर्ज सुद्धा मागून घ्यायचे आहेत. आज ही फक्त महायुतीतल्या शिवसेना पक्षाची बैठक आहे. ह्याच्यानंतर आम्ही जे काही मित्र पक्ष आहेत त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करू. चर्चेत जे काय होईल ते आता इथं सांगायचा विषय नाही, सार्वजनिक विषय नाही, त्याच्यामुळं मी काय जास्त इथं बोलत नाही. परंतु जे कोणी उमेदवार देतील, आता उमेदवार महायुतीत झाली तर आपल्याला एखाद्या वेळेस विलासरावजी मागे पुढे म्हणजे व्हायला लागेल, कारण बघू कशी परिस्थिती राहतात त्याप्रमाणे हे सार्वजनिक विषय नाही बोलले.